पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या अनेक दशकापासून सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचे खंबीर आणि आक्रमक नेतृत्व अशी ओळख राहिलेले शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवलाय. मागील दोन महिन्याच्या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात अनेक पक्ष प्रवेश झाले, परंतु त्यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख या नात्यानं शिवाजी सावंत हे उपस्थित देखील नसल्याचेच पाहायला मिळालं होतं. आणि यातूनच गुरुवारी शिवाजी सावंत यांनी आपल्याकडे असलेल्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली होती आणि यातूनच आता शिवसेना शिंदे गटात राजीनामा सत्र सुरू झालंय. आज सोलापुरात तब्बल अकरा पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे पक्षाकडे पाठवलेत. यात प्रामुख्यानं माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले यांनी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळालं. आता पंढरपुरातही शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख महावीर देशमुख, जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांनी शिवसेना शिंदे गटाकडील आपल्या पदाचे राजीनामे पक्षाकडे पाठवलेत. नव्यानं आलेल्या आलेल्यांना पदे वाटप केली जात आहेत आणि खऱ्या शिवसैनिकांची गळचेपी केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
मी महावीर नामदेव देशमुख, पंढरपूर उपजिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट. आज आम्ही माझे सहकारी शिंदे गटाचे शिवसेना संघटक संजय मेंबर बनपट्टे आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देत आहोत. कारण अतिशय कुशल, कार्यशील आणि लोकप्रिय असलेले आमचे मुख्य शिवसेनेचे नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या तीन वर्षामध्ये अनेक विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत आणि जिल्हा संपर्क म्हणून माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे काम बघत होते. पण ह्या गेल्या वर्षभरात शिवसेनेने सोलापूर जिल्ह्यामध्ये गटबाजीचं राजकारण जास्त चालू झाल्यामुळं सच्च्या शिवसैनिकावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय कड कडवट शिवसैनिकावर होत असून जे शिवसैनिक नव्याने आणि नवीन आले त्यांना पदाची नियुक्ती केली जाते आणि त्यांना म संघटनेमध्ये मानहानी केली जाते. तर प्राध्यापक शिवाजी सावंत सरांनी राजीनामा दिल्यानंतर आम्हीसुद्धा राजीनामा देत आहोत. याची वरिष्ठ पातळीवरून अनेक वेळा चौकशी करा म्हणून सांगितले, पण हे तसं काही झालेलं नाही. तर आम्ही आमच्या पदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहोत.